मराठवाड्यातील प्रत्येक गावात पन्नास ते साठ अशी मुलं आहेत ज्यांच्या लग्नाचं वय झालं आहे, पण त्यांना कोणी लग्नासाठी मुली देत नाही. ही परिस्थिती एवढी भयावह आहे की या परिस्थितीमुळे ते टोळक्याच्या जाळ्यात अडकतात आणि त्यांची फसवणूक होते. नमस्कार, मी अभिषेक आणि तुम्ही पाहतात loksatta. राज्यात लग्न म्हणजे ही खूप मोठी समस्या झाली आहे. मुलगा नोकरी करत असला तर ठीक, किमान त्याला एक दोन स्थळ येतात, पण तो मुलगा शेती, मजुरी किंवा इतर छोटं काम करत असेल तर त्याला कुणी लग्नासाठी मुलगीच देत नाही. ही परिस्थिती मराठवाड्यात आणखीच गंभीर आहे. अलीकडे तर नवाच प्रकार पाहायला मिळत आहे, ज्यात मुलाच्या घरचे मुलीच्या घरच्यांना पैसे देऊन लग्न जोडतात आणि दोन ते चार लाख रुपये देऊन मुलाचं लग्न लावून दिलं जातं. हा प्रकार मराठवाड्यात काही नवा नाही, या आधीही असं बऱ्याचदा झालंय. पण आता त्या मुली लग्न करतात, पैसे मिळेपर्यंत थांबतात आणि काहीच दिवसांत पळून जातात. त्याचसोबत घरचे दागिने सुद्धा लंपास करतात. आणि हाच प्रकार आता टोळक्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केला जातोय. असाच काही प्रकार घडला आहे तो बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आंभोरा या गावात. बीड जिल्ह्यात लग्नाळू मुलांचे लग्न लावून फसवणारी टोळी सक्रिय असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणात दोन गुन्हे दाखल झाले असून सात जणांच्या टोळक्यांना पोलिसांनी अटक केली आहे. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक इथं एका मुलाचा विवाह जुळत नसल्याने काही जणांनी मध्यस्थी केली. यासाठी मुलाच्या कुटुंबियाने जवळपास मध्यस्थी व्यक्तींना पावणे सहा लाख रुपये देऊ केले. मात्र पैसे देऊन देखील नवविवाहित पत्नी सोबत राहत नव्हती. ही बाब लक्षात येताच फसवणुकीचा प्रकार समोर आला आणि मुलाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर आठवड्याभरात असाच काहीसा दुसरा प्रकार वडवणी पोलीस ठाणे हद्दीत घडला. लग्नासाठी ऊसतोड कामगार मुलाने तीन लाख रुपये दिले, परंतु लग्नानंतर दोनच दिवसात नवविवाहितेने धूम ठोकली. या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी खात्री करूनच लग्न जुळवावं असं आवाहन बीड पोलिसांनी केलं आहे.
एक आष्टीचे कंप्लेनंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रॅप लावला होता. बेसिकली ते मुलांची फसवणूक करतात, त्यांना लग्नाच्या आमिष दाखवून त्यांचं लग्न लागत नाही, त्यामुळे ते बेसिकली वधू त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी केल्यानंतर ते पुढचे सात आठ दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात. परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे, आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ. त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचा प्रकार आहे चालूच राहतात.
आष्टीच्या बाबतीत कंप्लेनंट आमच्याकडे आले होते. आम्ही ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोळी आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. त्याचबरोबर वडवणीचा सुद्धा तेच विषय होता. तो ह्याच्या बाबतीत पोलिसांकडून एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळे असते, तो त्यामुळे तुम्ही पूर्ण सूजबूज करून, पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहायला पाहिजे. अशी जी टोळी आहे, असा जो फोर्जरी करणारे, चिटिंग करणारे टोळी आहे त्यांच्याशी सावध राहा आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता.